मुंबईतनं एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. रस्ता खराब असल्यामुळे भरधाव कारचा भीषण अपघात झाला. रस्त्यावर सिमेंटचं अर्धवट काम होतं आणि भरधाव कार हवेत उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मुंबई अहमदाबाद महामार्गावर अर्धवट कामामुळे मोठा फटका बसलेला असून सामान्य प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप इथले नागरिक करतायत. व्हाईट टॉपिंगच्या अर्धवट कामामुळे अपघाताला निमंत्रण मिळालंय आणि या अपघाताचा व्हिडिओ पाहून हृदयाचा ठोका चुकेल अशीच ही दृश्य म्हणावी लागतील. कोणतेही बॅरिकेटिंग, दिशादर्शक किंवा सूचना फलक नसल्यामुळे अनेक अपघात होत आहेत अशी सुद्धा एक तक्रार आहे. तलासरी जवळील ताशकंद हॉटेलजवळ मुंबई वाहिनीवर अर्धवट कामामुळे अपघातात प्रचंड वाढ झालेली आहे. तर या भीषण अपघाताची ही दृश्य आपण पाहतोय आणि दृश्यांच्या माध्यमातूनच किती भीषण अपघात आहे याची प्रचिती आपल्याला येतेय. कोणतेही बॅरिकेटिंग नाही, दिशादर्शक नाहीत किंवा सूचना फलक सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले नाहीत आणि त्यामुळे विविध अपघातांना निमंत्रण मिळतंय. या सगळ्या संदर्भात तात्काळ कारवाई व्हावी असं सुद्धा इथले नागरिक सांगतायत. प्रतिनिधी मनोज सातवी या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. मनोज, भीषण अपघात घडलेला आहे, सातत्यानं अशा घटना घडत आहेत, नागरिकांचं काय म्हणणं आणि आता काय कारवाई केली जाईल?
ऋतुजा, मुंबई अहमदाबाद या राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून व्हाईट टॉपिंगचं काम सुरू आहे. मात्र हे व्हाईट टॉपिंगचं काम सुरू असताना जे ठेकेदार कंपनी आहे त्यांच्याकडून आणि नॅशनल हायवे अथॉरिटीकडून जे नियमांचं पालन करायला पाहिजे आणि प्रवाशांच्या सोयीसाठी जी उपाययोजना करायला पाहिजे त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होतंय आणि अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत जाताना आपल्याला बघायला मिळते. तलासरी तालुक्यातल्या एक जवळ तलासरी जवळील ताशकंद हॉटेल जवळ ही मुंबई वाहिनीवर हा एक टप्पा पूर्ण झालेला आहे व्हाईट टॉपिंगचा. मात्र त्या टप्प्यानंतर जिथे डांबरीकरण आणि व्हाईट टॉपिंग असं जिथे सुरू होतंय त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बॅरिगेट्स नाहीयेत आणि जे वाहन चालकांना दिशादर्शक फलक वगैरे असतात ते कुठेही नाहीयेत आणि अशा फ्लायओव्हरवरून उतरल्यानंतर हा थेट मोठा टप्पा लागतो आणि त्यामुळं त्या टप्प्यावर गाडी चढते आणि तेव्हा जर गाडी वेगात असेल तर ती उडून आपटते आणि त्याच्यात मोठे अपघात होताना आपल्याला बघायला मिळतंय. आपण जो दृश्य बघतोय तो अतिशय धक्कादायक असा दृश्य आहे आणि त्याच्यात आपल्याला आपण पाहू शकतो कशा प्रकारचे अपघात होत आहेत. याच्याकडे महामार्ग पोलिसांनी वेळोवेळी या ठेकेदार कंपनीला सांगितलेलं आहे. अशा प्रकारच्या ज्या वाहतुकीसाठी ज्या सूचना करायला पाहिजेत, सूचना फलक लावायला पाहिजेत ते लावणे किंवा हायवे अथॉरिटीकडून तिथे जे गार्ड वगैरे ठेवणे अपेक्षित आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणात ढिसाळपणा आहे आणि त्यामुळं मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी नेहमी होते, अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढते आणि त्यामुळं सामान्य प्रवाशांचा जीव धोक्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा स्थानिक खासदारांनी देखील आणि आमदारांनी देखील अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, मात्र या ठेकेदार कंपनीकडून सर्व दुर्लक्ष केलं जात आहे आणि याच्यामुळं अपघातांना निमंत्रण होत आहे आणि नाहक लोकांचा बळी जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. ऋतुजा.
निश्चित मनोज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.